दरवर्षीप्रमाणे आपण आर्ट ऑफ लिव्हींग तर्फे शारदीय नवरात्रौत्सवचं अ, हे करतोय अ, आयोजन आठ ऑक्टोंबरपासून. आठ ऑक्टोंबर, नऊ ऑक्टोंबर आणि दहा ऑक्टोंबरला. आठ ऑक्टोंबरला सुरुवात महागणपती होम, अ, वास्तू होम आणि नवग्रह होमपासून स्टार्ट होईल. संध्याकाळी महासुदर्शन होमा होईल. नऊ तारखेला अ, महारुद्र होम होईल आणि सगळ्यात मेन जो दहा तारखेला चंडी होम आहे, तो मुख्य दिवस आणि मोठा उत्सव. त्याच्याबरोबर आपण दररोज अ, संध्याकाळी दांडियाचा पण कार्यक्रम ठेवला आणि चंडी होम दिवशी, सॉरी, नऊ तारखेला अ, स्तुतीपठणाचा पण आपण कॉम्पिटिशन घेतो. चंडी होमला पुन्हा एकशे आठ कन्यापूजन आणि दंपती पूजनचं कार्यक्रम पण त्या दिवशी आपण चंडी होम दिवशी घेतो. महाप्रसाद दररोज प्रत्येक होमानंतर असणार.
सर्वांनी यात सहभागी व्हावं.
हा, आणि जास्तीत जास्त लोकांनी याच्यात सहभाग घेऊन अ, प्रसाद आणि होमाचा लाभ घ्यावा अशी विनंती आणि आवाहन मी आर्ट ऑफ लिव्हिंग परिवाराकडून करतो.